फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction pole builders and developers Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
Bharatiya Janata पार्टीचा.
आणि या नगरसेविका म्हणून उभ्या आहेत आर्या.
आर्या औदुंबर राणे.
कमळ निशाणी आहे, एकच मशीन आहे. मशीनवर दोन मतदान करायचं आहे. कमळ निशाणी आहे, लक्षात ठेवा दोन वेळा.
आम्हाला समजणार नाही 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 परत
होय होय, एकच मशीन आहे हा. मशीन घेऊन येतील किंवा पॅम्पलेट घेऊन येतील परत, हा.
ते नंतर येणार.
हो. नमस्कार. मिस्टर नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत समीर नलावडे. कमळ निशाणी आहे त्यांची आणि या नगरसेविका आहेत.
यांचे वडील आमचे कार्यकर्ते होते शिरवलचे.
नगरसेविकेसाठी आर्या औदुंबर राणे, कमळ निशाणी.
नमस्कार.
कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीत प्रभाग दहामध्ये भाजपच्या उमेदवार आर्या औदुंबर राणे यांनी प्रचारात मुसंडी मारली आहे. मतदारांच्या घरोघरी जाऊन नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांच्या विजयासाठी कमळ निशाणीला मत देण्याचे आवाहन करत आहेत. भाजपा कार्यकर्त्यांची मोठी फळी आर्या राणेंच्या विजयासाठी कष्ट घेताना दिसत आहे.
कणकवली नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीच्या वॉर्ड नंबर दहामध्ये भाजपाचे आर्या औदुंबर राणे यांचं पारडं जड असलेलं दिसून येत आहे. आर्या यांनी पूर्ण वॉर्डामध्ये आता घरोघरी डोअर टू डोअर प्रचार जो आहे तो सुरू केलेला आहे. केवळ आर्या औदुंबर राणे यांच्यासोबत त्या स्वतःच नव्हे, त्यांचे मिस्टर्स नव्हे, तर भाजपाची संपूर्ण टीम जी आहे ती उतरलेली आपल्याला दिसून येते. जवळपास शेकडो कार्यकर्ते जे आहेत ते अगदी मोठ्या जोशानं अगदी इरेला पेटले आहे की काही झालं तर या वॉर्डामध्ये भाजपचंच कमळ फुलवायचं. आपल्यासोबत माजी तालुकाध्यक्ष आहेत शिशिर. शिशिरजी, काय सांगाल? आपण खुद्द ह्या वॉर्डमध्ये स्थानिक रहिवासी आहात, येथील मतदार आहात, कशा पद्धतीनं आर्या औदुंबर यांच्या विजयासाठी आपण मेहनत घेत आहे?
आज ह्या अ, इथे दहा नंबर वार्डाच्या प्रचाराची सुरुवात आज या ठिकाणी झालेली आहे आणि किमान सत्तर टक्के मतदान आम्ही नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे याच्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. विजय तर नक्कीच आहे, त्याबद्दल वादच नाही. जास्तीत जास्त मताधिक्य वर्चस्व देण्यासाठी आमचा इथे प्रयत्न राहील.
सुप्रिया, खरं म्हणजे संपूर्ण शहरामध्ये बघतोय आपण की नगराध्यक्ष पदाचे असलेले उमेदवार समीर नलावडे यांच्यासाठी आपण मतदान मागताय, त्यासोबतच स्थानिक उमेदवारांना सुद्धा मागताय. आपला वॉर्ड सुद्धा आहे जो पूर्णपणे सेफ झोनमध्ये आहे. जसं म्हटलं जातं की एखाद्या मॅचमध्ये स्पोर्ट्समध्ये की बाय दिलेली आहे, तसंच सुप्रिया नलावडे यांना तो मतदारसंघ म्हणजे बाय दिलेला आहे समोरच्या उमेदवारानं. वॉर्ड नंबर दहामध्ये काय सिच्युएशन?
अं, प्रथम मी सांगेन, बाय दिलेला असला तरी परीक्षा आहे म्हटल्यावर माझा अभ्यास सुरूच आहे. मी रात्रंदिवस अभ्यास करत आहे, पण त्याचबरोबर माझे पती नगराध्यक्षपदासाठी असल्यामुळे मी प्रत्येक वॉर्डमध्ये जात आहे. आज आज जर आपण दहा नंबर वॉर्डमध्ये बघितलं तर जनतेचा एक उत्स्फूर्त प प्रतिसाद आहे आणि आमचे कार्यकर्ते घराघरात पोचलेले आहेत. शिशिरजी असतील, अं, अभयजी असतील, अ- औदुंबरजी असतील, सगळेच कार्यकर्ते आपल्या अ, जनतेच्या घराघरात आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला जनतेचा पूर्ण पाठिंबा आहे.
आपण पहिल्यांदाच खरं म्हणजे नगरसेवक पदासाठी इथं निवडणूक लढवत आहात. काय प्रतिसाद मिळतोय, मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
नमस्कार, मी आर्या औदुंबर राणे. मतदारांच्या प्रतिक्रिया ह्याच आहेत की निवडून आल्यावरती आम्हाला विसरू नका, आम्ही तुम्हाला पूर्ण साथ देऊ. आम- जे काही हे असेल म्हणजे अ, समस्या असतील त्या सोडवायच्या. तसंच अ, बा बाकी काही अ, हे असेल म्हणजे अ, विकास कामे वगैरे ते तर चालूच राहतील, परंतु त्यांचं म्हणणं एकच आहे की आम्हाला विसरू नका, एवढंच. आणि ते बोलून अ, झालं की म्हणजे आशीर्वाद वगैरे देतात असं हे चालू हां.
ते कौटुंबिक संबंध जे आहेत ते जिव्हाळ्याचे संबंध ते जपा, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हा, अगदी अशी म्हणजे मामूली अपेक्षा आहे.
हो. हां, हां, ते त्याच त्यांच्या अपेक्षा आहेत, बाकी जास्त मोठ्या अपेक्षा आहेत त्या काहीच ठेवत नाहीत.
भाजपाचं राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, पालकमंत्री खुद्द नितेश राणे जे आहेत ते आपलेच आहेत, भाजपाचेच आहेत. आजही त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं आहे की तीन तारखेनंतर सुद्धा मीच पालकमंत्री असणार आहे. विकास कामासाठी कुठलाही निधी कमी पडू देणार नाही. पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आपण मतदारांना येथील वॉर्ड नंबर दहा मधील काय आवाहन कराल, विशेषतः विकास कामांच्या दृष्टीनं?
विकास कामांच्या दृष्टीने सर्व तशी विकास कामे नगराध्यक्ष साहेबांनी केलेली आहेतच, पण त्याच्यामधील काही थोडीफार अशी समस्या असतील, स्ट्रीट लाईट वगैरे किंवा गटारे वगैरे, ह्याच समस्या आहेत, त्या आम्ही पूर्ण करू.
आपल्यासोबत अ, याच वॉर्डातील माजी नगरसेवक, माजी बांधकाम सभापती अभय राणे आहेत. अभयजी, काय सांगाल, आपण पूर्णपणे ताकदीनिशी उतरलात आर्या राणे यांच्या विजयासाठी, कसा प्रतिसाद मिळतोय?
सर्वप्रथम आपल्या ह्या दहा नंबर प्रभागामध्ये अ, लोकांचा उत्तम प्रतिसाद आहे आणि भाजपची दोन्ही सीटला इथे आम्ही जास्तीत जास्त लीड देऊ, एवढं मी शंभर टक्के तुम्हाला खात्री देतो.
तरी भाजपाची टीम आहे जी वॉर्ड नंबर दहामध्ये शतप्रतिशत कमळ फुलवण्यासाठी सज्ज झालेली आहे. एकूण होणाऱ्या मतदानांपैकी जवळपास सत्तर टक्केहून अधिक मतदान जे असेल ते नगरसेवक म्हणून आर्या औदुंबर राणे आणि नगराध्यक्ष म्हणून समीर नलावडे यांच्याच पारड्यात जाईल आणि इथं कमळच फुललेलं दिसेल असा विश्वास जो आहे तो येथील कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला news, Kankavli.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.